नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खुसखुशीत असे पाकातील रवा लाडू. एखाद वेळेस काय होतं, पाक कच्चा राहतो किंवा पाक जास्तच पुढे जातो. असं न होता अगदी दाणेदार आणि खुसखुशीत असे रवा लाडू पाहणार आहोत. किंवा पाक पुढे गेला तर काय करायचं आणि पाक कच्चा राहिला मग कसे लाडू वळायचे, सविस्तर माहिती आणि टिप्ससह चला तर मग सुरुवात करूया. तर पाकातील रवा लाडू बनवण्यासाठी इथे आपण साहित्यात वजनी आणि वाटीचे प्रमाण पाहूयात. तर वाटीच्या प्रमाणात इथे मी दोन वाटी एवढा बारीक रवा घेतला आहे आणि वजनी प्रमाणात अर्धा किलो एवढा हा बारीक रवा आहे. रवा बारीक असाच घ्यायचा. त्यानंतर त्याच वाटीने मोजून इथे आपण साजूक तूप घेतले आहे पाऊण वाटी एवढे. तूप थोडेसे वितळून घ्यायचे, जास्त तुपाचा घट्टसर गोळा नाही घ्यायचा. रवाळ असं तूप घ्यायचं. हे पहा, थोडंसं दाणेदार असतं रवाळ, ते तूप घ्यायचं. जास्त गरम किंवा कडकडीत गरम करायचे नाही, तर अगदी थोडंसं वितळून घ्यायचं. त्यानंतर आता त्याच वाटीने मोजून इथे आपण एक वाटी एवढी साखर घेतली आहे. अजून थोडंसं गोड हवं असेल तर पोहे खाण्याचे एक ते दोन चमचा एवढी साखर वाढवू शकता. अर्धा किलो रव्यासाठी एक तीनशे ग्रॅम एवढी साखर घेऊ शकता आणि दोनशे ग्रॅम एवढं साजूक तूप. आता वजनी आणि वाटीचं प्रमाण पाहिलं. त्यानंतर इथे सजावटीसाठी बेदाणे, किशमिश आणि पिस्त्याचे काप आणि काजू आणि बदामाचेही असे काप करून घेतले. तर आता थोडंसं साजूक तुपाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. एक वाटी साजूक तूप घेतलं तरीही चालेल, पण पाऊण वाटी रवाळ असं साजूक तूप घ्यायचं, जास्त वितळून नाही घ्यायचं. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात सुरुवातीला पोहे खाण्याचे एक ते दीड चमचा एवढे साजूक तूप घातले आणि थोडंसं गरम झाल्यावर यात काजू बदाम ड्रायफ्रूटचे काप घालूयात आणि थोडेसे क्रंची असे तळून काढून घेऊयात. तर थोडेसे लालसर झाले, सर्व काजू बदामचे काप काढून घेतले, ड्रायफ्रूट थोडेसे तळून घेतले आणि आता त्याच कढईमध्ये त्याच तुपात बारीक रवा घातला. तर अर्धा किलो एवढा हा रवा आहे. गॅस आता अगदीच मंद आचेवर करायचा आणि मंद आचेवर एक दोन तीन मिनटं रवा सुरुवातीला भाजून घेऊयात. शेवटपर्यंत गॅसची आच मंदच ठेवायची, कुठेही गॅस मध्यम किंवा मोठ्या आचेवर करायचा नाही. तर एक दोन तीन मिनटं झाले आहेत आणि त्यानंतर आता पुन्हा यात आपण एक तीन ते चार चमचे एवढे साजूक तूप घालूयात. त्याच पाऊण वाटीतले एक दोन तीन चमचे तूप अजून आत्ता घातले. दोन ते तीन वेळा करून असे हे साजूक तूप घालून रवा एकसारखा भाजत राहायचा. सुरुवातीला सर्व तूप नाही घालायचे. आधी ड्रायफ्रूट तळण्याचे थोडेसे तूप होते, त्यात थोडासा रवा भाजून घेतला. त्यानंतर आता पुन्हा एक तीन ते चार चमचा एवढे तूप घातले. पुन्हा तीन ते चार मिनिटांनी यात आपण अजून घालूयात एक दोन चमचा एवढे साजूक तूप. दर तीन चार मिनिटांनी किंवा दोन तीन मिनिटांनी असे थोडं थोडं करून हे साजूक तूप घालायचं. दोन ते तीन वेळा करून हे साजूक तुपात रवा भाजायचा.
तर आता एक दहा ते बारा मिनटं झालेली आहेत आपल्याला मंद आचेवर रवा भाजून. अजून रवा मस्त असा फुललेला नाही आहे, तर अजून आपण एक चार ते पाच मिनटं रवा भाजूयात. आता जे शिल्लक राहिलेलं तूप आहे सर्व सर्वच यात घातले. तर हे पहा, पाऊण वाटी तूप सर्वच वापरले. तुम्ही थोडंसं अजून तूप वाढवू शकता किंवा एक वाटीही तूप घेऊ शकता, पण तूप वितवूनच घ्या. पाऊण वाटी तूप बरोबर असे होते. तर हे पहा, सर्व रवा आपला मस्त असा भाजत आला आहे आता. तर जवळपास इथे एक सोळा ते सतरा मिनटं झाली आहेत. सोळा ते सतरा मिनटं अर्धा किलो रवा मंद आचेवर भाजून घेतला आणि एका दुसऱ्या भांड्यात असा हा काढून घेतला. तर रव्याचा हलका हलका रंग बदलेपर्यंत मंद आचेवर रवा भाजून घेतला आणि जी आपण ड्रायफ्रूट तळून घेतले होते त्याही तेही या रव्यावरच घातले. त्यानंतर आता त्याच कढईमध्ये इथे मी साखर घातली आणि साखर अशी थोडीशी पसरवून घेऊया. तीच कढई साफ करून त्यात साखर घातली आणि साखर बुडेल इतकं पाणी यात घालूया. तर आपली एक वाटी साखर होती, तर वाटीच्या प्रमाणात अर्धी वाटी एवढं पाणी घ्यायचं. साखरेच्या अर्धवट एवढं पाणी घालायचे किंवा साखर बुडेल इतपत पाणी घालायचं, पण प्रमाणानुसार एक वाटी साखरेसाठी अर्धी वाटी एवढं पाणी घालायचं. आता सुरुवातीला गॅस मंदच आचेवर आहे, थोडंसं वितळून घेऊयात. तर गॅस थोडासा आता मोठ्या आचेवर करूया. साखर वितळेपर्यंतच गॅस असा मोठ्या आचेवर ठेवायचा. आता साखरेला पहिली उकळी फुटायला लागली आहे. तर इथे तुम्हाला साखरेचा जो पाक आहे तो काळा असा दिसतो आहे. जी साखरेची मळी आहे त्यामुळे हा पाक काळा होतो, म्हणून थोडासा लिंबाचा रस घालूयात, एक दोन तीन थेंब, म्हणजे जी साखरेची मळी ती कमी होते. तर हे पहा, थोडासा लिंबाचा रस घातला तर आता पांढरा शुभ्र असा हा पाक दिसतो आहे. मस्त असा पांढरा शुभ्र पाक झाला आहे. आता एक खळखळ उकळी आली आहे, हे पहा. तर जवळपास आपल्याला हा पाक आता मध्यम आचेवर एक सहा ते सात मिनटं शिजवून घ्यायचा आहे. तर हे पहा, सुरुवातीला आपण मोठ्या आचेवर साखर वितळून घेतली होती, त्यानंतर मंद ते मध्यम आच करायची आणि एक सहा सात मिनटं मस्त पाक शिजवून घ्यायचा. तर कसा ओळखायचा, तर हे पहा, उलथाण्याने अजून याची शेवटचा थेंब पडतोय तर तार तुटत नाहीये, म्हणजे पाक अजून आपला कच्चा आहे. तर मंद आचेवर अजून एखाद मिनटं शिजवून घेऊयात. आता एक मिनिटानंतर पुन्हा तपासून पाहूयात. तर हे पहा, दोन बोटांच्या मध्ये अशी तार खेचल्या जाते, हे पहा, म्हणजे बरोबर आपला पाक शिजला आहे. आता मात्र गॅस बंद करूयात. जवळपास एक सहा ते सात मिनटं हा पाक शिजवून घ्यायचा. उलथाण्याने सुद्धा शेवटच्या थेंबाची तार तुटते, म्हणजे पाक बरोबर झालेला आहे. जास्त पाक पुढे जाऊ द्यायचा नाही. लगेचच गॅस बंद केला आणि या पाकात आता आपण भाजलेला रवा आणि ड्रायफ्रूटचे काप घालूयात. लक्षात घ्या, आता मी गॅस बंद केला आहे आणि बंद करूनच सर्व रवा या पाकात मिक्स करूयात. त्याआधी यात घालूया एक अर्धा ते पाव चमचा एवढी वेलची पूड.
आणि वेलची पूडही मस्त यात मिक्स करून घेऊयात. आता हे थोडंसं पातळसर दिसत असेल पण दोन तासांनी हे मस्त असं जमून येतं. आता सर्व हे एकजीव करून घेतलं चांगलं आणि त्यानंतर आता यावर आपण झाकण ठेवूयात आणि झाकण ठेवून एक ते दीड तास हे असंच राहू देऊयात. सुरुवातीला आपण एक पंधरा वीस मिनिटांनंतर पुन्हा तपासून पाहूयात. तर मी कढई खाली उतरवून घेतली होती. तर हे पहा, आता एक पंधरा ते वीस मिनिटांनंतर हे मिश्रण थोडंसं अजून घट्टसर झालं आहे, तुम्ही पाहू शकता. अजून एक सारखं करून घेऊयात. यातून थोडासा रव्याचा गोळा घ्यायचा आणि अशी गोळी करून पाहायची. गोळी होत असेल म्हणजे बरोबर आपला रव्याचं मिश्रण आणि पाक झाला आहे. तो व्हिडिओ माझा थोडा स्किप झाला. तर हे पहा, आता पुन्हा आपण इथे एक तासानंतर रवा चांगला उलटपालट करून घेऊयात. तर हे पहा, मस्त असा रवा आपला मोकळा झाला आहे. आणि एक तासानंतर पुन्हा मी इथे वीस मिनटं हा रवा झाकून ठेवला होता, म्हणजे बरोबर इथे दीड तास लागला. दीड ते पावणे दोन तासात मस्त हा पाक रव्यात मुरतो. आता हे सर्व गाठी आपण मोडून घेऊयात आणि एकसारख्या गाठी मोडल्यानंतर तर हे पहा, अगदी खुसखुशीत आणि मऊसूत असा आपला हा रवा झालेला आहे. सर्व रव्याने पाक मस्त शोषून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी दाणेदार असं हे रव्याचं मिश्रण झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि खूप टेस्टी आणि मस्त असे हे पाकातील रवा लाडू होतात. वरून सजावटीसाठी आपण पिस्त्याचे काप किंवा बेदाणे लावून घेऊयात आणि लाडू मस्त वळून घेऊयात. तर एकसारखा लाडू बांधला जात आहे. हे पहा, तुम्हाला वाटत असेल हे फार कोरडं आहे, पण नाही, मस्त बांधल्यावर अगदी याला तूप सुटतं आणि एकसारखा गोल गरगरीत लाडू आपला वळला जात आहे. थोडंसं असं हातावर फिरवून घ्यायचा म्हणजे याला चकाकी येते छान आणि मस्त अशी शायनिंग येते लाडूला. तुम्ही पाहू शकता गोल गरगरीत लाडू आपला तयार झाला आहे. तेवढाच दिसायला अगदी सुबक असा दिसतो आहे. आणि मिश्रणसुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी दाणेदार असा झाला आहे, पण लाडू आपला मस्त जमून आला. आणि जसजसा लाडू बांधत जातो तसतसं यातून तूप सुटतं. तर हे पहा, अगदी सुंदर आणि सुरेख असा गोल गरगरीत लाडू आपला तयार झाला आहे. दुसराही लाडू याच पद्धतीने बांधून घेऊयात किंवा वळूयात. लहान मोठा तुमच्या आवडीनुसार लाडू वळून घेऊ शकता. पुन्हा याला बेदाणे आणि पिस्त्याच्या कापणे सजावट करून मस्त असा लाडू बांधून घेऊयात. पाक कच्चा राहिला तर लाडू सैल होतात, पण आपले लाडू मस्त असे गोल गरगरीत वळल्या जात आहेत. पाक सैल झाला तर अशा वेळी एक मिनिटभर हे मिश्रण वाफून घ्यायचे आणि थंड झाल्यावर मग लाडू वळायचे. किंवा पाक जास्तच पुढे गेला तर थोडेसे यात एक ते दोन चमचा एवढे गरम दूध घालायचे, अगदी एक ते दोन चमचाभर, आणि मस्त असं मिसळून घ्यायचे आणि मग नंतर लाडू वळायचे. तर हे पहा, सर्व लाडू आपले मस्त असे गोल गरगरीत वळल्या जात आहेत. आता याच पद्धतीने आपण सर्व लाडू बांधून घेऊयात किंवा वळून घेऊयात.
अगदी मस्त असे हे खुसखुशीत दाणेदार आपले रवा लाडू तयार झाले आहेत. सर्व लाडू इथे मी काजू बदाम पिस्त्याचे काप लावून वळवून घेतले. आता शेवटचा लाडूसुद्धा तुम्ही पाहू शकता, अगदी गोल गरगरीत मस्त असा बांधला गेला आहे आणि अगदी अर्धा चमचा एवढं हे मिश्रण शिल्लक राहिलं. तर हे पहा, सर्व लाडू बनवून तयार झाले आहेत. अर्धा किलो रव्यामध्ये एक अठरा ते एकोणीस मध्यम आकाराचे लाडू तयार झाले आहेत. थोडेसे मोठे कराल तर एक सोळा ते सतरा लाडू होतात किंवा लहान कराल तर एकोणीस ते वीस लाडू आपले मस्त असे गोल गरगरीत खुसखुशीत दाणेदार लाडू आपले तयार होतात. तर पाक कच्चा राहिल्यावर काय करायचं आणि पाक पुढे गेला तेव्हा काय करायचे हेही मी तुम्हाला सांगते. अजिबात तुमचेही लाडू चुकणार नाहीत. मस्त असे पाकातील दाणेदार रवा लाडू तयार होतील. अगदी खुसखुशीत आणि मस्त असे, जेवढे दिसायला मस्त दिसतात तेवढेच खायलासुद्धा खूप छान लागतात हे रवा लाडू. अगदी खुसखुशीत आणि दाणेदार असा एक रवा लाडू तुम्हाला मी तोडून दाखवते. तर हे पहा, सर्वच लाडू आपले मस्त बांधले गेले आहेत. कुठलाही लाडू घेतला तरी गोल गरगरीत असाच वळल्या गेलेला आहे. तर लाडू तोडल्यावर सुद्धा आतमध्ये सुद्धा मस्त पेढ्यासारखा हा लाडू तयार झाला आहे. तर लाडू तुम्हाला तोडून दाखवते. तर हे पहा, अगदी पेढ्यासारखा आणि मऊसूत दाणेदार खुसखुशीत असा हा लाडू आपला तयार झाला आहे. काजू बदामचे पिस्त्याचे कापसुद्धा मस्त असे उठून दिसत आहेत. तेवढे सुंदर आणि सुबक लाडू तयार झाले आहेत. तोंडात टाकताच हा लाडू मस्त असा जिभेवर विरघळेल इतके छान लाडू तयार झाले आहेत. तुम्हीही या पद्धतीने या प्रमाणात करून पहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटद्वारेही सांगा. अशाच गोड रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.